नमस्कार, MAJHA INDIA NEWS. इंदापूरकरांना रब्बी व हिवाळी हंगामी दोन्ही आवर्तने मिळणार.
आवाज येतोय का?
हो, येतोय ना, बोला ना, काय प्रॉब्लेम आहे?
अहो साहेब, रब्बीचं आवर्तन फक्त आम्हाला 10 दिवस मिळलं या पाठीमागचं, आणि इकडे 63 दिवस आवर्तन चाललंय या. सामाजिक कार्यकर्ता भगवान खारतोडे बोलतो साहेब मी.
हो, तुमचा नंबर आहे, आपण कालपासून बोलतोय तुमच्याशी.
हा, मला उपोषण आणि आत्मदहन करायला लावू नका साहेब तुम्ही. माझ्या तालुक्याला पाणी पाहिजे मला, आणि ते बी माझ्या रब्बीचं. 1 तारखेपासून उन्हाळी आवर्तन चालू होते आता तुमचं. आणि तुमच्या ते एक एक मिनिट, एक मिनिट.
अरे ते बातम्यांकडे ऐका, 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 तुम्हाला कोणी
सकाळमध्ये जी बातमी आली साहेब, सकाळमध्ये जी बातमी आली त्यामध्ये स्पष्ट आहे उन्हाळी आवर्तन आहे म्हणून.
पेपरला आम्ही बातमी दिलेली नाही, ऐका.
हा.
ठीक आहे.
नाही नाही, तसं नाही साहेब, मला रब्बीचं मला आवर्तन भेटलं पाहिजे.
त्याच्यावर
आम्हाला माझ्या तालुक्याला भेटलं नाही आवर्तन साहेब.
हो, रब्बीच मिळणार आहे, टेन्शन घेऊ नका.
हा, आणि पण पुन्हा 1 तारखेला हे चालू साहेब, उन्हाळी आवर्तन चालू होतंय.
रब्बीच उन्हाळी देऊ ना आपण.
हा, दोन मला एक रब्बीचं आणि हे जाताना शेवट उन्हाळी आवर्तन.
तुम्ही एवढे रिॲक्ट नका होऊ, एवढे रिॲक्ट नका होऊ, पाणी तुम्हाला येतच आहे.
साहेब, रिॲक्ट म्हणजे शेतकरी आमचा जीव आहे साहेब.
पेपरच्या बातम्या
ऐका साहेब, अहो पाणी प्यायला टँकर आम्ही आणतोय.
सोडले ना पाणी आपण आता.
नाही म्हणा नाही, माझी तळमळ एवढीच आहे, आम्हाला रब्बीचं एक आणि एंड उन्हाळी आवर्तन तुम्ही शेवट सोडा आम्हाला एक, ते आमचं.
ओके ओके, चालेल चालेल, काही ठीक आहे.
ओके, धन्यवाद साहेब, धन्यवाद. माझ्या तालुक्यावर जीव असेल साहेब.
ओके ओके, हा ठीक आहे, ओके, मिळणार म्हणून म्हटलं ते पेपरवर आम्ही कोणाला पेपरला बातम्या नाही दिलेल्या.
MAJHA INDIA NEWS, इंदापूर, पुणे.